मंडळी, मराठी रंगभूमीला दृष्ट लावायला आज तिच्या सानिध्यात येणार आहे मोना डार्लिंग. बघूया आज तिथे काय उत्पात घडतोय ते.
सुस्वागतम सुस्वागतम. महाज करंडक 1978पासून आपण सलग हा करंडक इथे भरवतो.
या या सर, सर या इकडून या साईडने सर.
2022 महाज करंडक 3 दिवस इथे स्पर्धा जल्लोषात सादर झाली. आता निकालाची वेळ. आपल्या परंपरेप्रमाणे निकालाच्या दिवशी गतवर्षीची विजेती एकांकिका इथे सादर होते, त्यानंतर निकाल आणि समारोप. सहकार्याबद्दल धन्यवाद. 5च मिनिटात एकांकिका सुरू होते.
लगेच सुरू.
चला कर, चला मग.
हो सर, करतो सर सुरू, पण आपल्या ज्या प्रमुख पाहुण्या आहे ना त्या अजून काही आलेल्या नाही आहे सर.
हम्म. हम्म, हम्म. मग अजून आले नाहीयेत?
नाही नाही, म्हणजे एक 5-10 मिनटं उशीर झाला आहे त्यांना, पण आपण लगेच सुरू करू ते आले की.
मग बघा ना त्या कुठे आल्यात त्या बघा.
हो सर, मी आता जस्ट फोन केला, त्या ऑन the vetch म्हणले त्यांचे मॅनेजर.
अच्छा हो का, बरं हरकत.
हो, म्हणजे लगेचच येतील त्या.
सर, सर, मॅडम आलेले आहेत.
अरे कुठे मॅडम, कुठे मॅडम आले सर, मॅडम आले आहेत, आपण सुरू करू, बोलवा लवकर.
एकच मिनिट. मॅडम, मॅडम
हा
Hello everyone. Hello.
इथे इथे.
वा वा,
Oh my God. You are my inspiration. Hey, balcony. Hello. Fly, fly, fly.
<laughs> नमस्कार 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 नमस्कार.
Hello. Yes, yes.
मी गजानन पाटोळे, मी या स्पर्धेचं परीक्षण केलंय.
Oh. Oh, how sweet.
या या या, आपण बसून घेऊया. या.
बस या इकडे.
Yes, yes. आपण प्लीज, प्लीज आपण ना अंगारकीला सुरू करूया. So excited.
अंगारकीला मला कळलं नाही, अंगारकी म्हणजे?
अंगारकी नाही मॅडम इथं.
मॅडम, मॅडम, एकांकिका, एकांकिका.
Shut up, man. <laughs> I'm so sorry. एकांकिकेला सुरू करूया. Cutie pie.
<laughs> फारच फारच मुश्किल आहे त्या एकांकिकेला अंगारकी म्हणतायत.
Yes.
या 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 या, बसूया आपण. या या या.
या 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 Madam, स्थानापन्न व्हा.
Yes, yes. Oh my God. तुम्ही जुडगे आहात. I like it. I like it.
मी जुडगे आहे म्हणजे?
तिकडे ते रायटिंग आहे ना, जुडगे, तुम्ही आहात ना ते? <laughs> कसं ओळखलं?
नाही नाही, हे JUDGE जज आहे. काय जुडगे म्हणतायत या, जज आहे ते.
Don't tell me हे जज आहे?
हो, ते जज आहे.
JUDGE जज होत, जुडगे नाही होत.
हो, नाही जुडगे.
Oh my God.
Madam आपण सुरुवात करू
हो या,
Yes.
Please.
Nice.
Thank you.
Oh my God, oh my God. शाळा सुटली, पाटी फुटली, दुकानदाराची चड्डी सुटली.
किती दिवसांनी घंटी ऐकली.
काय?
Hashtag nostalgic, hashtag school days, hashtag you know शाळेचं दप्तर, शेंबडं नाक अँड
ऐका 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 ऐका, ही शाळा सुटण्याची घंटी नाहीये, ही नाटकाची तिसरी घंटा आहे.
no.
रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून आम्ही क्रिएटिव्ह कांजूरमार्ग सहर्ष सादर करीत आहोत.
सुरू होत आहे.
अनेक ठिकाणी पारितोषिक मिळवलेली विजेती एकांकिका निष्पर्ण वृक्षाखाली ती दोघं आणि पिसाळलेला बैल सादर करते आम्ही क्रिएटिव्ह कांजूरमार्ग.
वा वा वा.
Oh my God, oh my God, oh my manager, पडदा फाटतोय, पडदा फाटतोय मॅनेजर, पडदा फाट.
मॅडम मॅडम
पडदा फाटत नाहीये, पडदा फाटत नाहीये, तो उघडतोय. थांबा थांबा.
मागे का शोधू नका, मागे सीट रिकामी आहे. कमॉन, त्यांना सांगितलं पाहिजे, ते शोधतायत मागे सीट.
ते शोधत नाहीयेत, नाटकाचं फॉर्मेशन आहे ते, त्यांच्या एकांकिकेचं ते फॉर्मेशन आहे.
ओ लाईक that.
हो, ते शोधत नाहीयेत.
ओके, त्यांनी ओके.
अरे बापरे, कुठे आहे मी, कुठे आहे मी,
स्टेजवर.
तुमच्याशी नाही बोलत आहे ती,
No no no, she ask me कुठे आहे मी, कुठे आहे मी. मी तिला बोलली स्टेजवर आहे तू, बरोबर ना?
ती तुमच्याशी नाही बोलत आहे, ती प्रेक्षागृहाच्या पोकळीत पाहतीये.
कुठे पाहते
प्रेक्षागृहाची इकडे बघते मागे,
नाही कळणार आहे त्यांना, नाही कळणार आहे.
कुठे आहे मी? या अगम्य विश्वरूपी सागरात एका पाण्याच्या लहान थेंबा इतकं क्षुल्लक अस्तित्व घेऊन काय शोधतेय मी? या दूरवर पसरलेल्या वाळवंटात मी एकटीच आहे की कोणी आहे माझ्यासोबत?
मी?
कोणी आहे?
येस, मी आहे ना मोना डार्लिंग, आम्ही आहोत, आम्ही आहोत.
कोणी आहे का?
मॅडम प्लीज, मॅनेजर manager,
मी आहे, don't worry.
इथे इथे या, इथे बसा, खाली बस रे बाबा,
No no,
शांत बसा रे.
खाली बस.
she asking कोणी आहे का,
तुम्हाला नाही विचारत आहे ती, ती तिचे संवाद म्हणतीये नाटकातले. कुणी आहे का? जरा शांत बसा,
पण तिने माझ्या डोळेमध्ये. ओके फाईन,
थांबा जरा. सॉरी सॉरी, हळू बोला. आणि
कोणी आहे का?
ओके ओके,
आहे कोणी?
कोण? कोणी आवाज दिलाय मला? कोण आहे तिकडे? कोण आवाज देत आहे मला? कोण आहे?
आवाज देते.
डायलॉग आहे माझा हा.
शांत बसा जरा, शांत, हळू आवाजात बोला.
अरे
एकतर एकांकिका सुरू आहे आणि तुम्ही डिस्टर्ब करताय त्यांना.
पण तू विचारतोय ना मला. तुम्ही
तुम्हाला नाही विचारत आहे तो कोण आहे तिकडे.
सर सर मी समजावतो त्यांना, तुम्ही काळजी करू नका. मॅडम मॅडम कसं आहे की हे नाटक आहे, कळलं का? रंगावकाशाच्या पोकळीत ते सुरू आहे आणि जेव्हा ते आपल्याशी बोलतात तेव्हा फोर्थ वॉल ब्रेक करून बोलतात. आता त्यांनी ती केलेली नाहीये. थिअरीज आहेत, ब्रेक्थियन थिअरी आहे, पीटर ब्रुक थिअरी आहे, शेक्सपियरियन नाटकाची वेगळी थिअरी असते, रिअलिस्टिक, नॉन रिअलिस्टिक.
ए ए ए ए ए ए नाही नाही, थांबा थांबा, नाही नाही नाही, आधी मला सांगा कोण आहात तुम्ही?
सर एक सांगतो मी त्यांना. हा
हा, एवढं सगळं कसं माहिती तुम्हाला?
काय झालं? हा नाही, मी नाट्यशास्त्रात मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे सर. हा हा हो. नाही आणि ननाट्य आणि तात्कालीन समाजातील स्पंदनं यांची व्यवच्छेदक विश्लेषण हे मी केलेलं आहे. म्हणजे ह्याच्यात PhD केलेली आहे.
डॉक्टरेट आहे म्हणजे जवळ
डॉक्टरेट आहे सर मी. आणि 2015चा मी सवाई दिग्दर्शक पण आहे सर.
2015चा बत्ताशी एकांकिका, बत्ताशी एकांकिकेचा डिरेक्टर ओंकार राऊत. अरे तुम्ही आहात ते Omkar Raut? Benefit of doubt, 18 till I die, इथे नाव ठेवायला जागा नाही, बेकलायटी बेकलायटी,
बस सर, सर बस, नको सर.
तुम्ही आहात ते?
हा सर, मी आहे सर.
अरे मग या बावळटबाईची लाचारी का करताय तुम्ही?
नाही सर, आयुष्यात मी खूप चढ उतार बघितले सर. म्हणजे काही लोकांना तर शाहरुखनी लॉन्च केल्यानंतरही त्यांच्यावर स्किट करण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे त्याचं खूप वाईट वाटलं सर. काही लोक लंडनला जायचं लंडनला जायचं असं करून परत येऊन स्किटच करणार आहेत सर, तेही बघितलं. काही लोक तर लंडनवरनं अभिनय शिकून आले आहेत आणि स्किटच करतायत तिथे येऊन. तर आता एवढं सगळं सगळ्यांच्या आयुष्यात सुरू आहे तर, आणि शेवटी स्किटच करायचंय तर मी नोकरी करतो सर असं मला वाटलं. आणि मॅडम तशा 4.5 लाख रुपये महिना देतात मला जॉबचा.
किती?
4.5 लाख रुपये महिना.
4 लाख रुपये? लाचार लाचार
देवाची कृपा आहे सर.
लाचार
हा सर.
मर्रे.
Sir cool down sir, बसा
करू का सर?
सर?
करायचंय का?
आम्ही सुरू करू?
तुम्ही सुरू करा रे बरोबर.
हा.
कोण आहे? कोण आवाज देत आहे मला तिकडून? कोण आहे?
महात्मन, महात्मन,
अरिना,
उठ. महात्मन,
अरिना,
या प्रवासात तू माझी सोबत करशील?
हो, नाही, हो अरिना, हो. नाही नाही, हो अरिना, हो अरिना, या प्रवासात मी सावलीप्रमाणे तुझ्या सोबत असेन. अरिना ये जवळ ये.
नाही.
लाजू नको अरिना, जवळ ये.
नाही.
अरिना जवळ ये आता.
नाही.
अरिना ये जवळ माझ्या.
ए चिपक, तो बोलवतोय चिपक ना. चिपक ना. शर्माने का नहीं बाबा, मैनेजर वो बुलाता है, जाती नहीं, ऐसा कैसा चलेगा?
अरे काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का?
मैं चिपके नहीं का बोली?
नाही, काय वाटेल ते बोलू नका. चिपक काय चिपक?
अरे माझ्या फिल्म मध्ये कसं असतं माहितीये का, आम्ही 2-3 टेक देतो चिपकण्याचे, मग तो एडिटर कोणता चांगला वाटेल तो लावतो.
मुळात ही तुमची फिल्म नाहीये, हे नाटक आहे. फिल्म मध्ये तुम्ही जे करता ना, ते जे काही उथळ इंटिमेट सीन करता ना, ते वेगळे. आणि इथे नाटकामध्ये ह्या ज्या काही ब्लॉकिंग्स आहेत, ह्या ज्या काही मुवमेंट्स आहेत, इथल्या प्रत्येक गोष्टीला एक अर्थ असतो. त्यांची ती जी चलबिचल चालली आहे ती कळतीये का तुम्हाला? जे द्वंद्व सुरू आहे ते कळतंय का तुम्हाला? मानसिकरित्या ते जवळ येण्याचा प्रयत्न करतायत ते कळतंय का तुम्हाला?
नाही.
अरे कोणाला आणलंय तुम्ही?
Celebrity sir.
अरे कसली सेलिब्रिटी?
Sorry sir.
नाटकातला न कळत नाही या बाईला.
सर जाऊ द्या ना सर, प्राथमिक फेरीला आपल्या थिएटरमध्ये कुत्रं बी नव्हतं. हा, आता ही जी काही गर्दी आली आहे ती ह्या पोरीबाई आली आहे. अरे अरे थोडस खपवून घ्या, चालवून घ्या. आता काय तुम्ही सुरू करा.
Please sir, please.
माफ करा, मला कळतंय डिस्टर्बन्स.
नाही सर,
खाली बस रे, खाली बस. अरे जज आहे ते, होय. खाली बस रे.
तुम्ही प्लीज खाली
अरे तू जज आहे, जज आहे. ए, सर, ए, शांत बस रे.
तुम्ही
परीक्षण केलं होतं मी.
अरे अरे जज आहे सर, जाऊ द्या त्यांना. बाई, ए, शांत ठेवा. ए पोरा तुम्ही
तुम्ही प्लीज शांत बसा.
काय शांत बस का?
शांत बसा ना लाटोळे.
तुझा बाप लाटोळे.
सर नका.
असा आलोय मी, असा जन्म आहे माझा.
नाही सर.
लाटोळे लाटोळे काय चाललंय?
सर एक
गेली अख्खं पूर्ण एक वर्ष मला ही एकांकिका पाहायला मिळाली नव्हती, म्हणून आज या स्पर्धेत ही एकांकिका दाखवणार म्हणून मी इथे आलो परीक्षणासाठी. तर मला ही बाई एक एकांकिकेला शब्द ऐकायला देईल तर शपथ.
सर एकांकिका
तुम्ही सुरू करा पोरा.
अरिना जवळ ये, जवळ ये अरिना ये.
महात्मा
नाही, हे मी होऊ देणार नाही.
तू इथे काय करतोयस? पहिला इथून निघून जा. तू इथे का आलायस? तिला
मी तुम्हाला एक होऊ देणार नाही.
काय करणार आहेस तू?
काय करणार आहे?
काय? अरिना, अरिना,
काय केलंस तू?
आता तुला माझ्याशिवाय पर्याय नाही.
नाही नाही, उठ उठ, तू माझी सोबत करणार होतास महात्मा.
तुम्हाला नाही सोडून जाऊ शकत.
जुडगे.
तुझा बाप चुडकी.
महात्मन, कोणी मारलं याला? कोणी मारलं याला? कोणी मारलं? तू तू मारलास? नाही, तुम्ही मारलं, तुम्ही मारलं, तुम्ही मारलं.
मी नाही मारलं.
तुम्ही असंच करत आलाय, प्रत्येक वेळेस मारत आलाय.
मी नाही.
पण मी हे होऊ देणार नाही.
नो.
मी सगळ्यांना संपवणार.
संपवणार.
मी तुम्हाला नष्ट करणार.
एक मिनिट, कोण आलीस का तू नष्ट करणारी?
मॅडम, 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 अरे थांब.
कोण आली? मोना डार्लिंगला नष्ट करणार तू? कोण वाटली तुला मोना डार्लिंग?
मॅडम,
तू माझं करिअर बघितलंय? तू बघितलंय मी काय स्ट्रगल केलंय ते? हा, बघितलंयस माझं स्ट्रगल बघितलंयस का?
सर, मॅडम,
ए तू उठ, मरलेला माणूस उठ, माझं स्ट्रगल ऐकवते मी तुला. हा? माझे तू बोलणार माझं करिअर संपवणार. भाई मोना डार्लिंग आली ना इकडे मुंबईमध्ये, तेव्हा एक वडापावर पोटाची आग विझवली,
मॅडम ऐका.
ओके,
पाण्यामध्ये बिस्कुट खाऊन मी ढेकर दिली आहे. तू काय माझं स्ट्रगल खराब करणार?
मी नाही.
ए मोना डार्लिंग जलवा है जलवा, आग है मोना डार्लिंग, जहर है जहर, सबको पता है.
I know.
कैसे करते हैं मोना डार्लिंग?
मॅडम ऐका.
बुम बुम चिकी चिकी बुम बुम.
क्या बात, मस्त कॉन्सेप्ट, मस्त परफॉर्मन्स. प्रसादा काय म्हणाल?
मला प्रामाणिकपणे असं वाटतं की या निमित्ताने एक चांगला मेसेज देण्याचा आपण प्रयत्न करतोय. तो मेसेज सोशल मीडियावरचे फॉलोअर्स याच्यावरनं स्टारिझम ठरत नसतं. सोशल मीडियावर फॉलोअर्स वाढले की काम मिळत नसतं, काम मिळालं की फॉलोअर्स वाढत असतात.
ये बात सही है.
त्यामुळे आजची काही अंशी तरुण पिढी त्या सोशल मीडियाच्या फॉलोअर्स वाढवण्याच्या मागे इतकी क्रेझीपणे त्याच्या मागे लागलेली आहे, त्यांनी काहीही साध्य होत नाही. त्यातनं साध्य झालंच तर अशी एखादी वाट चुकलेली नटी समोर येऊ शकते आणि ते भीषण आहे. हा मेसेज मोना डार्लिंगमधनं देण्याचा कायम प्रयत्न असतो आपला, तो समाजापर्यंत पोचतोय की नाही याच्याबद्दल मला शंका होती, म्हणून मी आज जास्त विस्तृतपणे त्याबद्दल बोललो. आणि हा माहोल अनाऊन्समेंटचा जो सूर लागला होता तिथनंच इतका विलक्षण तो सुरू झाला होता की एकदा गोस्वामींसाठी पण टाळ्या वाजल्या. वा वा, फार मजा आली.